हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर काल म्हणजे आजच व्हिडिओ टाकलाय तो, म्हणजे उरसाचा, आमच्या इथल्या जत्रेचा. तर भरपूर सारे असे कमेंट आले, पर्सनली पण कमेंट आले की दादा, जी काही शॉपिंग केली आहे हिनी, दीक्षाने, ती आम्हाला बघायची आहे. तर खरंच हिने एवढी शॉपिंग केली ना, तुम्ही व्लॉगमध्ये बघितलं पण असेल, तिची मम्मी स्वतः म्हणत होती कुठनं काय झालं हिला की एवढं शॉपिंग करते. तरी जी आरवेची सवय करू द्या, तिथे जास्त खर्च नव्हता, स्वस्त भेटत होतं सगळं, चांगल्या चांगल्या वस्तू.
जत्रेमध्ये जे वस्तू भेटतात खरं तर काय काय चांगले असतात आणि प्राइस कमी असते, आणि तेच जर आपण सिटीत गेलो तर ते महाग असतात.
नाही नाही, तुम्हाला बघायला भेटेल की काय काय किती किती स्वस्तात आणले. तुम्ही सुद्धा म्हणसाल की हा, आणि बार्गेनिंग करून आणले ते पण, भैया 150 में दो, 150 में लो, 300 में लो. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला बघायला भेटेल आम्ही काय काय घेतलं आणि हिनी काय काय घेतलं आणि केवढ्या केवढ्या पैशामध्ये घेतलंय. तर हो, मला असं वाटतं की आमच्या इथले पण भरपूर जण व्हिडिओ बघत असतील, त्यांना पण वाटत असेल की आम्ही का नाही घेतलं आहे किंवा आम्ही पण असंच घेतलं आहे. तर तुम्ही सुद्धा त्याच रेटमध्ये घेतले का नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर चला बघूया आपण काय काय घेतले आणि काय काय खरेदी केली आरुष, आवनी आणि हिनी. आपल्याला तर काहीच नाही, पाळण्यात बसायला गेलो होतो काल रात्री फक्त, मला यायला उशीर झाला काल, त्याच्यावर पण ही चिडली होती. फक्त पाळण्यात मला ज्या पाळण्यात बसायचं होतं तो मला भेटलाच नाही.
बसले आहेत म्हणजे 2
मला तो काल भेटला, तो पण एकदम लास्टच्या मुमेंटला नाही का, त्यामुळे मला लेट झालं. तर ते जाऊ द्या, तो राहिला नंतरचा भाग. तर चला बघूया आपण आता शॉपिंग काय काय केली, तुम्हाला दाखवतो. चला तर हे बघा.
तर मी अशी भरपूर सारी शॉपिंग केली आणि म्हणजे मला जे गरजेचे काही गोष्टी होत्या त्यासुद्धा मी खरेदी केल्यात. तर <laughs> आणि म्हणजे मागच्या वेळेसच घ्यायचे होते मला पातेले, पण मी घेतले नव्हते. तर मला 2 पातेले मी घेतलेत, कारण की घरात मला काही कार्यक्रम असतात आणि मला सगळ्यांकडे मागावे लागतात, म्हणजे मम्मीकडे किंवा खाली असं मागावे लागतात. म्हणून त्यापेक्षा मी म्हटलं की 2 पातेले घेते, जेणेकरून मला ते लाईफ टाईम कामाला येतील आणि काही कार्यक्रम असला तर त्याच्यामध्ये जेवण बनवायला नाही का अगदी व्यवस्थित येतं. तर मी हे असे 2 पातेले घेतले.
कितीला घेतले?
तर हे मी 2 पातेले 600 रुपयाला घेतले.
म्हणजे 300 रुपयाला एक पातेला घेतलं हिने.
म्हणजे असं पातेले आहे, हे एक पातेलं आणि एक पातेलं, असे 2 पातेले घेतले. आता मला नाही माहिती, म्हणजे आम्ही बार्गेनिंग तर केली, त्यांनी 750 रुपये सांगितलेले. आता मला नाही माहिती मला परवडलं, पण मम्मी पण होती, मम्मी म्हणली की नाही दीदी बरोबर आहे, दुकानात गेली तर तुला अजून महाग भेटतील.
परवडलंय ते.
तर छान आहेत पातेलं आणि मला तर ठीक वाटले. तर तुम्हाला पण कसं वाटतं ते नक्कीच
त्याच्यावर फक्त नाव टाकायचं राहिलंय उरसातनं गिफ्ट.
नाव नको. नंतर सेकंड आम्ही हे खूप छान असे, म्हणजे माझी खूप इच्छा होती आणि हे आम्ही असं झुंबर असं म्हणतात ना ह्याला, काय म्हणतात याला,
ते काय असतं निगेटिव्ह
माइंड चेन, माइंड चेन, ह्याला माइंड चेन म्हणतात. मेलोडी
काढ ना ते असं हळू, त्याला लावायचं ते असं पण आपल्याला.
असं आम्ही असं घेतलं. हे थोडंसं अडकलंय वाटतं. ठीक आहे.
येईल ना, थांब ना, असं काढ. तर हे पण घेतलंय आम्ही.
तुम्ही आवाज ऐकू शकता, खूप सुंदर असा आवाज आहे ह्याचा. आणि आम्ही हे खास गॅलरीत लावण्यासाठी घेतलंय. आरुष बाळा, तुझा आवाज कमी करशील? वाव. तर
वरती घे ना वरती. त्यांनी सांगितलं नाही बॉल असे वर घ्यायचे. गाठ बसली का याला?
दे, मी करते. तर हे आम्ही असं सुंदर असं झुंबर सारखं म्हणजे गॅलरीत लावण्यासाठी घेतलंय, कारण की मी ऑनलाईन किंवा तुळशीबागेत पण बघितलं, खूप महाग भेटतं. तर
तर हे आम्ही घेतलेलं आहे फक्त 250 रुपयामध्ये. नाही नाही, 300 रुपयामध्ये हे.
300 रुपये आणि छान आहे, क्वालिटी वाईज पण मस्त आहे, ह्याची क्वालिटी पण छान आहे. आता हे असं ठेवू मी,
ह्याला लटकव इथं ते.
पडणार नाही ना तिथनं?
नाही, मग कसं आहे, गुतडा होणार नाही, आहे का नाही?
हो.
इथं लटकव तात्पुरतं. त्याच्यानंतर घेतलं ही वस्तू तर एवढी सुंदर आहे ना.
इविल आहे म्हणजे नजर.
<laughs> तुम्हाला पण भरपूर आवडेल, तुम्हाला पण लय आवडेल.
हा म्हणजे खूप छान आहे, समोरनं पण खूप क्यूट दिसतंय हे. आणि हे स्पेशली म्हणतात ना, आपल्या घराला नजर लागू नये किंवा असं खूप छान आहे हे, मला खूप आवडलं, खूप सुंदर आहे हे. तर हे आपल्या दरवाजावर किंवा घरात म्हणा आपण लावू शकतो. आणि हे इतकं क्यूट दिसतं ना, ह्याचा कलर पण एवढा छान शाईन करतोय ना, खूप छान आहे हे. तर हे असं एक घेतलं, हे दोन्ही आम्हाला 500 रुपयामध्ये पडले, म्हणजे ते आणि हे मिळून म्हणजे दोन घेतले.
ते आणि हे.
आणि मम्मीने पण एक घेतलंय, मम्मीने झुंबर त्याच्यामध्ये एक थोडं वेगळं, मम्मीला पण ते आवडलेलं, पण त्यांच्याकडे ओनली 2 पीस राहिले होते. आणि एक गोल्डन कलरचं पण होतं, ते दुसऱ्यांनी घेतलं. मला गोल्डन पण आवडलं होतं, पण त्यांनी घेतलं आणि मग आम्ही ब्लॅक घेतलं. आणि हे एक आम्ही घेतलं.
हे तुम्हाला पण आवडलं असेल गाईज.
छान आहे ना हे, किती क्यूट आहे. हे तुम्ही घरात किंवा दरवाजात लावू शकता. हे जर आपण ऑनलाईन पण मी पाहिलं होतं, म्हणजे ऑनलाईन सुद्धा खूप महाग आहे. मी मीशोवर फ्लिपकार्टवर दोन्हीकडं मी आधी सर्च केलं होतं आणि मला म्हणजे महाग होते, जवळजवळ 700 वगैरे ह्या दरात होते. आता ही एक सायकल आम्ही घेतली घरात <laughs> शोसाठी, तर छान आहे ही सायकल.
हे शो साठी म्हणजे नाही का,
ही सायकल आम्हाला पडली 280ला.
280 रुपये.
280ला ही सायकल पडली. आता आपण काही ठेवू शकतो. तर माझा काहीतरी पुढचा वेगळा विचार आहे, बघू मी ते असं डेकोरेट करून खूप छान असं ठेवेल आणि ते मस्त दिसेल टीव्ही पशी. त्यासाठी आम्ही घेतली ही टीव्ही पशी सायकल.
चालतीये पण ते. आरुष मला म्हणतोय मी काय उरसात ह्याच्यात जाऊ का घरी?
<laughs> तर ही सायकल घेतली.
<laughs>
नंतर मी तुम्हाला दाखवेल आरुष श्रावणीचे खेळणे पण मी तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकेलच व्हिडिओ. तसं आरुष श्रावणीचे मी खेळण्यांचं काढलाय सेपरेट व्हिडिओ.
हा, त्यांचे दाखव. हो का?
ही अवनीला अशी आमच्या पर्स घेतली छोटीशी.
ती अशी फुगून बसत होती, तिला काय घेतलं नाही की त्याला घेतलं मला नाही घेतलं. त्यात काय काय दाखव ना पण.
हो, ह्यांचं घेतलंय मी.
काय काय राव.
मी सेपरेट. तर हे बँगल्स घेतले. ते बँगल्स खूप छान आहेत, म्हणजे खूप सुंदर आहेत. अजून होते तिथं भरपूर व्हरायटी होते, पण मी ॲक्च्युली खूप खरेदी केल्यामुळे मी जास्त बांगड्या पण घेतल्या नाही, कारण की घालणं होत नाही. पण एवढे सुंदर सुंदर होते ना बांगड्या ह्यावेळेस, म्हणजे जत्रेमध्ये खूप छान होत्या आणि मला खूप आवडले. तर मी हे एक घेतली जोड, कारण की ही कशावर पण मॅच होईल. ग्रीन आणि मरून मध्ये आहे आणि गोल्डन त्याला डिझाईन आहे. खूप सुंदर आहे ते. अवनीला पण घेतलेत. हे मला फक्त 100 रुपयाला पडले बांगड्या. आणि हे अवनीच्या बांगड्या ह्या 50 रुपयाला पडल्या ह्या अवनीच्या बांगड्या. अजून हा पण एक बांगड्यांचा सेट घेतला तिथूनच 50 रुपयाला हा पण.
50 रुपये.
म्हणजे तुळशीबागेत वगैरे गेले ना तर 100 रुपयाला भेटतात म्हणजे. ह्याच्यावर खडे आहेत. तर हे भेटले 50 रुपयाला. अवनीसाठी घेतलाय गंधाचा डब्बा. हा कितीला पडला? 20 रुपयाला. 20 रुपयाला. हे असे क्लिप्स घेतले टिकटॉकचे. हे छान क्लिप्स आहेत. हे पण काहीतरी 10 का 20 रुपयालाच पडले. हे असा बो आहे, हा लावल्यावर खूप छान दिसतो. आधी मी घेणार नव्हते, पण मी आहे ना एकाच्या केसांमध्ये पाहिलं खूप सुंदर दिसत होता, तर मी म्हटलं मी पण घेते, म्हणजे लावल्यावर तुम्हाला पण आवडेल. हा एक बो घेतला मी. अजून हे काय घेतलं यांनी?
हे मी घेतलंय, म्हणजे घरासाठी घेतलंय, साफसफाई करायसाठी.
हे एक छान आहे. हा, हे मस्त आहे, म्हणजे हे परवडलं पण. हे 100 रुपयालाच भेटला अगदी आम्हाला. हे पूर्ण घरात म्हणजे नाही का आपल्याला काही पुसायचं वगैरे असेल. आणि तुम्ही मीशोवरती पण मे बी ऍड बघितला असेल ह्याची.
हे 100 रुपयाला भेटलंय.
मीशोवरती कितीला होतं माहिती मला, कालच ऍड दिसलेली ह्याची. तर हे असं आहे ना फोल्ड वगैरे होतं, म्हणजे तुम्ही फॅन पुसू शकता किंवा एखादा कोपरा म्हणा, हे असं पूर्ण बँड वगैरे होतं.
असं बँड बिंड पण.
आणि हे खूप मोठे पण होतं असं, म्हणजे अगदी.
पंखा चालू आहे घरात.
हा, हे बघा मी बसून सुद्धा पुसू
हे बघा.
<laughs> आता नाही पुसायचं, हे मी बसून सुद्धा पुसू शकते असं. म्हणून तुम्ही काही उद्योग नाही करायचे, नकली पैसे आहेत ना ते. आणि हे तुम्ही असं रिमूव्ह करून ठेवू पण शकता कुठे. हे छान भेटलं पण आपल्याला आहे ना. आता हे कसं काढायचं? तर हे असं काढून आपण ठेवू शकतो. हे असं कानात घालायचं घेतलं, हे 10 रुपयालाच पडलं मला. म्हणजे खूप छान छान गोष्टी होत्या. हे असे क्लिप्स छोटे छोटे.
आणि दरवाजा पुढं कर ना.
तर मी अवनीसाठी आणि माझ्यासाठी पण एक चप्पल घेतली. अवनीची चप्पल पण खूप छान आहे, पण ती आता घालून खाली गेली, त्यामुळे चप्पल नाही दाखवू शकत मी तिची. तर ही मला चप्पल घेतली मी आणि हिलवाली आहे ही सँडल, हिल्सवाली. आणि ही कितीला पडली हो?
200 रुपये.
200 रुपयाला, 200ला. आणि छान बसली, म्हणजे मस्त आहे, कम्फर्टेबल आहे. तर मी हे क्लिप्स दाखवते तुम्हाला. अगदी हे क्लिप्स 10-10 रुपयाला. हा पण 10 रुपयाला होता. म्हणजे माझ्याकडे असा मोठ्यामध्ये पण क्लिप आहे आणि तो मला त्यावेळेस काहीतरी 50 रुपयाला का कितीला भेटलेला. आणि ह्यामध्ये साईज पण होते छोटी मोठी. तर हा अगदी 10 रुपयाला भेटला मला. आणि हा पण 10 रुपयाला, हा पण 10 रुपयाला. 10 रुपयाला गोष्ट भेटली तर सोडायची नसती. हा थोडासा मला वाटतं 30 रुपयाला का 30ला भेटलाय हा. आणि हा असा ब्लेंडर नाही का, आपण जो ब्लेंडर यूज करतो फाउंडेशन यूजसाठी, तर मी हा ब्रश घेतला, म्हणजे मला पटकन करता येईल म्हणून. तर हा फक्त 50 रुपयाला भेटला मला. असे टिकली घेतले मी छोटे छोटे. तर हे काजळ घेतलं. आता मला नाही माहिती हे काजळ मे बी, म्हणजे मी ऑनलाईनमध्ये एक काजळ ऑर्डर केलं होतं नायकावरून, तर ते काजळ छान होतं, म्हणजे लॉंग लास्टिंग होतं. मला नाही वाटत हे तसं असेल काजळ, कारण की मी हातावरती यूज केलं पण ते लगेच पसरत होतं, म्हणजे असं हाताने हे केल्यावर. आणि मी जे ऑनलाईन नायकावरून जे ऑर्डर केलं होतं ना, म्हणजे ते पण एवढं काही महाग नव्हतं, पण ते छान होतं, म्हणजे असं स्प्रेड होत नव्हतं, पाण्याने लगेच खाली येत नव्हतं. आता मी तुम्हाला माझे कानातले वगैरे दाखवते. तर हे साडी पिन आहेत, हे किती क्यूट आहेत बघा ना. साडी पिन मला खूप आवडले ह्या वर्षी. म्हणजे मी मागच्या वर्षी साडी पिन घेतले होते जत्रेतून आणि ह्या वर्षी खूप छान अशा पद्धतीचे आले. हे फक्त 20 रुपयाला होते एक एक. आणि किती छान आहे त्याची डिझाईन बघा ना, किती क्यूट आहे.
मला सुद्धा माहिती नव्हतं की एवढं हिनी सामान घेतलंय.
हे चटर पटर.
चटर पटर.
हे बघ, अरे हे असे कानातले, हे कितीला बसले मला?
30 रुपये.
30 रुपये, 30 रुपीज. छान आहेत पण हे क्यूट आहेत, साडीवर ड्रेसवर घालू शकतो आपण. म्हणजे आपल्या लेडीजचं बघा ना कसं आहे, मी सोन्यापेक्षा मला नकलीच जास्त घालायला आवडतं.
हे तो बघा ना कसं आहे.
हे झुमके ह्यांनी मला खास थांबून घेतलं. हे बघ, म्हणजे हे रेग्युलर तर मी व्हिडिओसाठी किंवा शूटला म्हणा.
हा, हे मी घ्यायला लावले तिला की कधीतरी व्हिडिओमध्ये नाही का चांगलं वाटतं शूट बीटच्या टायमाला. आणि कसं होतं, ऐन टायमाला असं काय भेटत नाही जर पाहिजे असेल तर, त्यामुळे.
म्हणजे हे असं नाही की हेवी आहेत, हे हलकेच आहेत, फक्त हे खूप मोठे आहेत.
हां.
म्हणजे इथून घातलं नाही इथपर्यंत येतात. म्हणजे मला घातलं वाटलं की खूप मोठे आहेत, पण जर फोटोशूट करायचं असेल ना तर खूप बेस्ट आहे.
म्हणजे कधीतरी थोडी रोज वगैरे घालायचे.
आणि हे कितीला पडले? 120 रुपयाला.
हे लय स्वस्त भेटले. हे जर तुळशीबागेत घ्यायला गेलं असतं ना, 250-300 रुपयाला भेटलं असतं सहज.
120 रुपयाला. आणि हलके आहेत, असं नाही की हेवी आहेत, हलके फुलके आहेत. सेकंड, हे पण इतके क्यूट आहेत ना कानातले, तुम्ही बघू शकता किती छान आहे. हे मला फक्त 50 रुपयाला पडले. आणि आपण जर ऑनलाईन किंवा असं खरेदी करायला गेलो ना तर हे खूप महाग बसतात, जवळजवळ 100-150 रुपयाला एक जोड पडते. पण हे इतके छान दिसत होते ना, तुम्हाला आता माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये घातलेले दिसतील. छान आहेत हे, 50 रुपयाला, 50-50 रुपयाला होते आणि खूप छान छान कानातले होते. तर मी असे भरपूर सारे कानातले घेतले.
बॅगच भरली.
हे एक जोड घेतली, छान आहे. मी असे भरपूर सारे कानातले घेतले, म्हणजे युनिक होते असे, जरा छान होते. हे एक घेतले.
हे सगळं 50-50 रुपयाचं.
हे सगळं 50-50 रुपये.
हिशोब केला का किती पैसे गेले?
हा,
<laughs>
हे पण घेतले. अजून काय घेतलं?
हे बघा, 20-20 रुपये, 10-10 रुपये, 30-30 रुपये. पोरींच्या वस्तू किती स्वस्त भेटतात.
हे किती क्यूट आहेत ना, हे कानातले घेतले. तुम्ही म्हणसाल किती कानातले घेतले मी, पण मी हे घालते, असं नाही की मी घालत नाही. मी ठेवत नाही कुठली गोष्ट, मी सगळ्या गोष्टी यूज करते. मला आवड आहे म्हणजे ह्या गोष्टींची, म्हणजे मी खरेदी पण करते आणि त्याचा पुरेपूर फायदा घेते आणि मी असं फेकून पण देत नाही. माझे कानातले भरपूर काळ टिकतात.
तुम्ही जर हिचे कानातले जर ब्लॉग बघायला गेला ना, 50 मिनिटाचा ब्लॉग होईल एवढे कानातले ते.
हा, म्हणजे माझ्याकडे खूप कानातले आहेत आणि मला असं वाटतं भविष्यात माझी मुलगी सुद्धा माझे कानातले घालतील, कारण की काय काय कानातले असे असतात की ज्याचा म्हणजे कलर डल वगैरे होत नाही, काय काय चांगल्या क्वालिटीचे असतात. हे असे टॉप्स फक्त 10 रुपयाला, 10 रुपयाला होते म्हणून मी घेतले असे छोटेसे.
मी पण घालू शकतो ते ना ते.
हां, तुम्ही घालणार?
दे बरं मला घालाय ते, घाल माझ्या कानात.
हे बघा, मी हे माझ्यासाठी घेतले. म्हणजे माझ्याकडे खरं तर सोन्याचे आहेत, पण मला असं वाटलं कधीतरी वेगळं काहीतरी.
बघू, दाखव दाखव ना एकदा ते.
मला खरं तर ब्लॅक पण घ्यायचे होते, मी नाही घेतले वाटतं ब्लॅक वाले.
विसरला वाटतो तो. हे ब्लू मध्ये होते, छान आहेत ना हे? किती क्यूट आहेत.
तर एवढं सगळं सामान घेतले बघा, तिला कंटाळा पण येत नाही. दाखवायला सुद्धा मला इथे व्हिडिओ काढ. ओ बापरे, सोन्याची वस्तू. अरे बापरे, एक तोला.
छान आहेत ना पण हे, म्हणजे मला आवडले म्हणून मी घेतले कधीतरी घालायला. त्यानंतर हे छोटंसं असं मंगळसूत्र घेतला, म्हणजे हे फक्त 30 रुपयाला होतं मला वाटतं हे 30. हे बघा हे मंगळसूत्र छान आहे ना हे पण.
हो.
अजून काय राहिलंय का दाखवायचं?
अजून काय राहिले? माझ्यासाठी काय आणले ते?
म्हणजे खेळणे वगैरे तर आरुष अवनीचे आहे ना, मी तुम्हाला छोट्याशा ब्लॉगमध्ये दाखवेन. अवनी आरुषने खेळणे घेतले, खेळणे फक्त 100-100 रुपयाला होते, म्हणलं जाऊ दे आपले म्हणून.
बाबांनी पैसे दिले होते त्यांना
बाबांनी पण पैसे दिले त्यांना मस्तपैकी 200. आरुषला तर एकट्याने, आरुषने एकट्याने 300 रुपयाचे खेळणे घेतले, त्यांनी जास्त घेतले म्हणजे.
जास्त. हा,
हा, आणि अवनीला थोडंसं मेकअपचं तिने क्लिप्स पण लावले. आता ती खाली गेली, तिला असे छान मी सनफ्लावरचे क्लिप्स घेतलेत आणि ते क्लिप्स लावून ती खाली गेली.
खाली गेले लावून.
तर तिला असं म्हणजे आवडतं तिला नटायला वगैरे, आणि ती नटून आज खाली गेली <laughs> दाखवायला की मी कशी दिसते म्हणून. तर कशी वाटली माझी शॉपिंग? म्हणजे मी केली आहे भरपूर सारी शॉपिंग, तर कशी वाटली शॉपिंग नक्कीच सांगा.
माझ्यासाठी काय आणलंय?
तुमच्यासाठी काहीच नसतं, म्हणजे जत्रेमध्ये खरं तर पुरुषांसाठी काहीच नसतं. काय होतं हो तिथं सांगा बरं?
आणायचं ना काहीतरी.
काय आणायचं होतं?
अरे खराब वाटतं एवढं सगळं बघून. तू एवढं घेतलंय तुझ्यासाठी, आमच्यासाठी काय का नाही?
अरे बापरे, तुम्ही फिरले की 2 दिवस?
काय फिरलो 2 दिवस? माझ्या पायाचा चुतडा झाला. मी थोडी फिरलो, तुझ्यासोबतच फिरलो 2-3 दिवस.
तुम्हाला माहिती आहे का खरं तर आहे ना, आता बोलला असतं माझ्यासाठी तुम्ही 2-3 तास फिरले ना तर तुम्ही रात्रभर बाहेर होते 2 दिवस.
कधी? हा मग छबीना होता एक दिवस आधी. हा.
एक दिवस आधी ते रात्रभर सकाळी 4ला आले. काल पण बिनकामाचं, काल पण मला सोडलं.
1:30 वाजता आलो.
आणि काल असं नाही की हे दिवसभर घरी होते, काल कुस्ती बघायला गेले, अख्खा दिवस कुस्ती बघितली, मग संध्याकाळी आले माझ्यासोबत.
हम्म हम्म
काहीतरी आपण 2-3 तासच गेलो असेल ना जत्रेमध्ये.
हम्म हम्म.
मग लगेच आलो, मग परत हे बाहेर गेले ते डायरेक्ट रात्रीच आले. जवळपास तुम्ही मला वाटतं 2, 2:30 वाजता आले तुम्ही.
2 वाजता टाईम आहे माझ्याकडं.
2:30 वाजता कितीला काय आहे ना, पण 2:30 वाजता आले. मग तुम्ही सांगा, हे टाइम माझ्यासाठी देत होते का स्वतःसाठी देत होते?
हम्म.
तुम्ही स्वतःसाठी देत होते,
<laughs>
कळलं का? आणि मुलांसाठी तिथं काहीच गोष्टी नसतात. मला तर नव्हतं एक बी वस्तू दिसले नाही मला. काय होतं तिथं सांगा बरं तुमच्यासाठी?
हम्म.
रेवडी आणली की.
ऐ.
म्हणजे मुलांसाठी खरंच काय नसतं तिथं. मला तर काहीच वाटलं नाही तिथं, काही नसतं, फक्त ते चैनी, ब्रेसलेट असं नाही का, म्हणजे ते असं पॉलिश केलेलं असतं, तसलंच असतं विकायला मुलांसाठी, अजून काही नसतं तिथं. है ना? काय होतं, तुम्हाला काय घ्यायचं होतं जत्रेत?
<laughs> होतं तिथं, तू बघितलं नाही.
काही बी नका सांगू मला, आता सांगा, मी जाऊन आणते.
<laughs>
काय होतं? काहीच नव्हतं तरी म्हणतात ते होतं म्हणून.
कपडे होते तिथे, कपडे.
कपडे घेतले असते तुम्ही रोडवरती, कपडे घेत नाही हे माहितीये का? तिथं खूप छान छान काय नाही, तिथं खूप छान छान असे पॅन्टी पण होत्या, म्हणजे हलक्या फुलक्या मधल्या होत्या, पण रेग्युलर यूज साठी ठीक होते.
ए राहू दे, असंच म्हणतोय, मला माहिती काय नव्हतं. आरुष सर साईडला.
पण हे म्हणले नाही घ्यायचं, मग नाही घेतलं मी.
मम्मी.
चला.
माझे माझे
जाऊ दे, चला बाय बाय.
कसा वाटला व्हिडिओ नक्कीच गाईज कमेंटमध्ये सांगा. आणि एवढी सारी शॉपिंग केली तिने. तुम्ही सुद्धा तुमच्या इकडचे जत्रा असतात तर तुम्ही पण अशी शॉपिंग करता का? जर करत नसाल तर नक्कीच तुम्ही 1,500-2,000 रुपये घेऊन जावा आणि एवढी सगळी शॉपिंग करून या. बघितलं तुम्ही, तिने एवढ्या पैशामध्ये एवढी सारी शॉपिंग केलेली आहे. 50, 100, 30, 20, 10, फक्त पातीला आणि आमच्या त्या ह्या गोष्टीला पैसे गेले जास्त, बाकी सगळं तर स्वस्तात मस्त आणलं ह्यांनी सगळं.
मम्मी.
तर गाईज कसा वाटतोय व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
Bye bye.
चलो बाय बाय.